महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड झाला आहे. चौदा हजार जास्त पुरुषांनी या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यवधी रुपये लाटले आहेत. त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. या पुरुषांनी सुमारे वर्षभर जे पैसे लाटले, सरकार ते आता परत घेणार का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं यासाठी तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने गेल्या वर्षी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. तेव्हापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र इतर योजनाप्रमाणेच या योजनेचाही लोकांनी गैरफायदा घेत पैसे लाटल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. सरकारी कार्यालयांमध्ये काम करून सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसेच गल्लेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव न सुटल्याने त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पैशांवर डल्ला मारल्याचे काही महिन्यांपूर्वी उघड झाले होते. आता याच योजनेत आणखीन एक गैरप्रकार झाल्याचेही समोर आले असून लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेल्या या योजनेचाही काही लाडक्या भावांनी लाभ घेतल्याचे उघड झाले आहे.